ज्या मोठे भगत जालिम भगत आहेत, जालिम भगत आहेत, शेनीलकर वाडीतून आले, ज्या मोठे भगत आहेत, त्यांचा मी चेला आहे,
हे बघा.
मी त्यांचा चेला आहे. ज्या मोठे भगत आहेत तंत्रविद्येत एकदम. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आज सर्व मजेत ना? तर आता सकाळ झाली आहे, किती वाजले वगैरे?
6:30 वाजले.
7, करेक्ट 7 वाजले, 7 वाजले आणि अख्खे धारकरी उठलेत आणि आता व्याख्यानाला लागलं. आतापर्यंत ध्वज निघला असता आणि याला सोडत नाही. हा गायला घेऊन जायचा, मोहीम करायची याला घेऊन, काही तर सोडणार आहे. बॅगेत भर त्याला, बॅगेत.
बॅगेत नाही तर आता आपल्या चालत चालले.
बघा वय किती आहे तुझं?
माझं 10.
बघा 10 वर्षाचा पोरगा आहे, मोहीम करतोय आणि शेमडी शेमडी आपली मोठी पोरं त्याच्या आईला येणं यायला होत नाही. अजून किती जण आहे तुम्ही टोटल बारके?
बारके का 5 आहे का?
ते बघा तिथं अजून 4-5 जण आहेत. समाधान दादा पवार यांनी त्यांचा हे उचललाय, विडा उचललाय. हे बघा भाचे कंपनी.
भाचे कंपनी आहे त्यांची सर्व.
हे बघा याचं काय चाललंय.
त्यातला मी पहिला वाचाय.
समाधान पवारचा भाचा आहे.
मग भाचा आहे.
अच्छा अरे आणि हे बघा सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे, इथं पॅकिंग चालू आहे, माझी पण पॅकिंग चालू आहे.
हे ये इथं.
पुढची मोहीम निघायची, अटके पार मोहीम. इथं पायाचा झालाय, हे बघा पाय बोललेलो काल ना मुरगळलाय, ते काय टेप मारली मी जरा पॅक गरमीसाठी, पॅकिंगसाठी. जाम दुखतोय पाय. प्रवीण दादाचा पण पाय सेम सीन झालाय आणि त्याचा तर पाय फार सुजलाय आणि पायाच्या पोटऱ्या धरल्या आहेत. हे बघा पब्लिक सगळी, आधी शेतात पब्लिक आहे,
दादा आलोस? गेलोस मग?
इथं व्याख्यान चालू आहे आणि थंडी जाम वाजते इथे. आणि आज आपण बघू जो किती दाखवायला जमतोय ब्लॉगमध्ये. डोंगर दऱ्यामध्ये नाही दाखवायला जमत.
नंतर कापायला लागले.
शस्त्र विस्त्र घेऊन सगळे. आपला ध्वज निघलाय
मग मजा येते तिथं रात्रीचा गोंधळ ना.
आणि ध्वजाच्या मागे सर्व शस्त्र पथक आहे.
5 तारखेला रात्री.
दिसतंय की नाही काय माहिती. हे बघा ध्वज निघाला आणि इथं लाठी काठी चाललंय. फिरवायला एकदा दादा.
काय गरज आहे का म्हणलं, जावा तुम्ही पुढं, आम्ही येतो.
हा.
काय बोलतो त्याला समजत नाही बोलतात. सगळे मोठे जे जुने सारखे सगळे चिडले होते.
बघा कला आहे.
फेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
बाकी
चली रे सेना, चली रे सेना, शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना, चली रे सेना, चली रे सेना,
चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना,
चली रे सेना, चली रे सेना,
चली रे सेना, चली रे सेना.
तेरी बोले अजय माले,
जय दिमाले.
पीछे मुड़ के देखो ना रे भैया,
पीछे मुड़ के ना देखो रे भैया,
मारो बंधन खोलो,
मारो बंधन कोलो,
कोले रे कोले, कोले रे कोले,
कोले रे कोले, कोले रे कोले. अरे चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
भिड़े गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना,
भिड़े गुरुजी की चली रे सेना, चली रे सेना.
पाकिस्तान पर बम गिरा दो,
कदम
टंके लगा दो, तोपे उड़ा दो,
माझी ती गाठी ठीक आहे.
पाकिस्तान में बारूद बिछा दो,
बारूद कदम
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो,
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले.
शेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
चली रे सेना,
शेर शिवाजी चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
अब्दुल्ला बोले पहाड़ के चूहे,
अब्दुल्ला बोले पहाड़ कछुए,
आजा मिलने बोले गोला के बाहे, शिवा उसको फाड़े,
शिवा उसको पड़े,
शिवा उसको फाड़े,
शिवा उसको पड़े,
फाड़े रे फाड़े, तोड़े रे तोड़े,
तोड़े रे पाड़े, तोड़े रे तोड़े.
शेर मिलाती चली रे सेना, चली रे सेना, शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
हनुमान अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली सलंग. चला पुढे चला, पुढे चला. गणपतीला, गणपतीच्या शारदेला
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली नाही तुला,
फुल जोश चालू आहे एकदम. अर्ध्या रोड मध्ये आम्ही
शंकराला, दुसरा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला,
फुल पॉवर. जय श्रीराम. आणि आता आम्ही हॉल्ट घेतलाय, म्हणजे थांबलो जरा नाश्ता पाण्याला.
हो, एक काढा की एक कोणी ठेवलं
आज दुसरा, आज कितवा दिवस आपला?
काढा की हो.
असा आपला तिसरा ना, तिसऱ्या दिवसाने आम्ही सगळे एकत्र आहे आज. आता कोण कुठे ना कोण कुठे. हा, अर्धे डोंगरात तर अर्धे खाली.
8 किलोमीटर चालत आलो आणि 10 किलोमीटर
जायचं आहे अजून.
10 किलोमीटर म्हणले, नक्की माहित नाही किती आहे.
तेच आहे ना.
म्हणजे अंदाजे सांगतो 10 किलोमीटर, त्याच्यापेक्षा जास्त
15 नाही, डबल 20-25 पकडून चाला.
15 किलो बोलो ना मागणी.
बाबाजी फोनवर बोलतायत.
हा, 15 किलो.
आणि आपले गोटोजी बाबा सध्या क्लायंट सोबत बोलत आहेत. कोणाला धनराशी येत नसेल तर सांगा, त्यांच्याकडे संपर्क साधतो. 1.5 लाख रुपये द्यायचे, आम्ही अंगठी देऊ तुम्हाला आणि नारळ देऊ आणि मग तुमच्या घर धनवर्षा होईल, कुबेराचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल सरळ.
स्कॅनर भेजो ना जरा.
तर आता आपण काहीतरी खाऊया पिऊया. काय करायला लागले ते? खाऊया पिऊया काहीतरी आणि मग भेटूया. चला. गुरुजी आहे तिथे, महाजन गुरुजी.
बरोबर का? हा, इथं फक्त एक आधी आला की एवढे लोक.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्री इथं बसलो हॉल्ट मारायला डोंगराच्या मधोमध. सगळी पब्लिक बसली. बघा कसा खातोय ओबडे. म्हणजे बघा काय चाललंय. आमचा रेड्याचा मानकरी हा. रेडा म्हणजे कुठे आहे रे आपला रेडा?
हे काय आपला रेडा
दाखव जरा इथं. थांब. हे बघा रेडा कुठे गेला दिसत नाही त्याच्या आईला. हे बघा काय त्याच्या आईला रेड्याचा मानकरी हा.
हा
अख्ख्या रस्त्यात हातात वरती पकडून चालतोय. टोपी पहिले
टोपी आधी नंतर सगळं
नंतर इकड तिकडचं पाणी पिऊन पण खोकला आणि सर्दी झाली. इथे आपला चालू आहे न्याहारी. नाही बघा यांचं वय बघा किती आहे, तरी मोहीम करतायत.
तरी चालतंय.
तिकडे एकदम कुत्रा घेऊन आलाय. आणि इथं बघा सुदर्शन बुवा, ओ सुदर्शन बुवा, अजिबात लक्ष नाही सुदर्शन बुवांचं.
ओ
आता परत प्रवासाला सुरुवात करू. हळूहळू हळूहळू आपल्या हॉल्टपर्यंत जाऊ.
दोन
चला चालू करूया प्रवासाला आता सुरुवात. किंड लागली, दरी लागली, काय नदी आहेत आहेत. एक तर आहे माझ्यासमोर. हे काय बारके बघा कसं पळतोय. भाचे कंपनीचा मेन सदस्य आहे तो, अध्यक्ष, फाउंडर ऑफ भाचे कंपनी. हे काय दरी नाही, एकदम बारीकशी दरी आहे.
नाही मी काढतो.
मला घे थोडा ते.
इथं नदी होती, ती नदी तिकडे आहे पार, तुम्ही बघू शकता ती नदी. आई शपथ, इथून लय अवघड आहे चालायला, तर पाठी येत आहेत. अवघड नाही पण एकदम सोपं आहे इथे चालायला. हा, हे बघा भाचे कंपनीचे अध्यक्ष जास्त बोलतात, म्हणजे छोटे आहेत म्हणून काय नाही बोलत त्यांना आम्ही. बघा कसे तलवार घेऊन चाललेत. येत आहेत अजून पाठी. आम्ही आता पुढे आलोय. हे बघा, हे तलाव, तलाव बोलतोय, नदी.
तलाव नाही, एकदम नदी आहे, म्हणजे थोडी आहे आटले.
ही नदी आहे, सुकले, पाणी नाही म्हणून.
पण खूप घाणेरडं पाणी आहे आणि खूप घाणेरडं पण पाणी.
अजून हा खूप घाण पण पाणी येत असं तर, पण जय मच्छा पोहतायत त्याच्यात. तो बघा अजून लोक कुठपर्यंत चालतायत.
तेव्हा बेडूक मामा मला बसले आहेत चालू.
जय पडशील हो नीट. हा
बेडूक मामा.
शेतीवाडी पण मस्त आहे ना जय. काय हे ते अजून मागूनच येत आहेत. ती बघा लाईन वरपर्यंत. तर अशी कुठून कुठून लोक येतात ते बघू शकता तुम्ही. जे तिकडे जायचं आपल्याला.
काहीतरी झालं बघत होतो कुठं बघूया आरो दिले आपल्याला.
हा ते बघा वाटून येत आहेत, त्याच्यात थांबलेत. हे बघा कसे चालतायत. भागून लय लांबून आलो आम्ही, त्या डोंगरपासून आलोय.
अजून लय लांब जायचं आपल्याला,
किती किलोमीटर म्हणजे
काय माहिती.
10 किलोमीटर.
काल 10 किलोमीटर बोलून 27 किलोमीटर चाललोय आणि आज आम्हाला सांगितलंय की आज 18 किलोमीटर चालायचं. आता समजून जावा किती चालायचं आपल्याला.
बघा तुम्ही पण लोक बघा कुठून कुठून आलेत.
बेळगाव, कर्नाटक, इंडिया. हे बघा,
हे आमचे मोठे अध्यक्ष.
हे जाम मोठे भगत, जालिम भगत आहेत. जालिम भगत आहेत, शेनिलकर वाडीतून आले, जाम मोठे भगत आहेत. त्यांचा मी चेला आहे,
हे बघा.
मी त्यांचा चेला आहे. जाम मोठे भगत आहेत, तंत्रविद्येत एकदम जालिम एकदम. चला चला. जस्ट आपण गावात पोचलो का, जस्ट म्हणजे ए बाजू हा ना. आणि हे बघा गावकरी सगळं सर्व धारकऱ्यांना मदत करतात पाण्या पिण्यासाठी. हे मंदिरामध्ये श्री हनुमान मंदिर, धारकरी विश्रामासाठी बसलेत.
आणि इथं कोणातरी बड्डे जाऊया संध्याकाळी केक खायला. आणि कोणत्याही गोष्टीची नासधूस न करता सर्व धासकरी शिस्तीत चालले ना का. हे बघा सर्व गाववाले म्हणजे साखर गूळ सगळं देतात. आणि गोट्या गेला तोंड मारायला लगेच. गोट्या हर जागेवर तोंड मारायची कामं करतो. रेड्याची हां हो, म्हणून तर मामलं खांद्यावर घेऊन घेऊन तो. नवी मुंबई बघा महाराजांचं इथं स्मारक आहे. एक सुंदर अशी एकदम मूर्ती. आणि मोहिमेचा रोड इथं आहे, इथं लिहिलं आहे बघा. चला गुरुवर्यांचा फोटो इथे. चला मार्ग इथून आहे मोहिमेचा. चला जाऊ परत. हॉल्ट, फक्त हॉल्ट. रात्री तर झोपत नाही लागत बाबा, थंडी एवढी आहे. आणि टी टाइम मागे मुरारबाजी देशपांडेंची समाधी आहे. आणि इथं बघा कोण आहे, ओळखला असेल तर कमेंट करा.
नमो पार्वते पदे हर हर
महादेव, अरे अरे महादेव. आणि जाम चालून चालून हॉलच्या आसपास कुठेतरी पोचलोय वाटतं. इकडून मागून बघा पब्लिक येते. आणि पुढचं पण दाखवतो, पुढे पण बघा. आता बघू हॉल्ट किती आहे. खूप थकलो आम्ही, खूप. पायांनी साथ सोडून दिली आहे. पाय आता म्हणतात तू गळ्यात टाकून फिर मला.
ए पोचलो रे हॉलला.
चल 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 चल.
तिथून जा ना बाबा, सर्वजण इथूनच येणार. हां, सर्व धारकरी शॉर्टकट मारून येतात सध्या. आम्ही पण तिथूनच आलो. जाऊ वर. आनंद पोटात माझ्या मावेना, घेतली हॉल्टची भेट. पुढचं कडवं नाही आठवत आहे. चला. आणि हॉल्टवरती पोहोचलो मगाच सारखं खाल्लं पिल्लं आहे थोडंसं. दुपारपासून काय खाल्लं नाही. आणि इथं व्याख्यान चालू आहे, ते ऐकतोय. तर मी बोललो ब्लॉगचा एंड नाही केला, व्याख्यान चालू आहे, एंड करू. व्याख्यान खूप लांब आहे इथून. हे बघा लाईटी पेटतात, त्याच्या पण पुढे कुठेतरी असेल काय माहिती, कारण तिथून भुंग्याचा आवाज आम्हाला इथे येतोय आता. तर आजचा ब्लॉग खूप प्रकारात मी बनवायचा प्रयत्न केला आहे. भेटू पुन्हा तशा एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, टेक केअर, बाय बाय. खरं आज तब्येत खूप डाऊन आहे, गोळी घेऊन झोपलोय मी. मला फक्त काल 2 दिवस झालं माझी झोप नाही झाली थंडीमुळे, कारण मी गोधडी चुकीची आणली आहे. तर मला अंग हलवायची पण इच्छा नाही. तर उद्याचा ब्लॉगचा बघू कसं काय. तर भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, take care. चला, जय हिंद.